हेलो मेरे प्यारे garden दोस्तों, कैसे आप लोग सब लोग. वाळलेल्या पानाची खत कशी बनवायची आज मी तुम्हाला सांगणार.
वाळलेल्या पानाची खत खूप थंडी असते, अजून ती आपण या उन्हाळ्यात वापर करू शकतो.
म्हणजे वाळलेले पानं तुम्हाला झाडाचे कलेक्ट करून घ्यायचे आहे. असे
असे वाळलेल्या पानापासून आपण सुके पत्तोची खात म्हणजे leaf mold तयार करणार आहोत.
चला सुरू करू.
लागणार आपल्याला वाळलेले पानं, युरिया. तुमच्याकडे युरिया नसणार तरी तुम्ही बिना युरियाचंही ऑर्गॅनिकपणे बनवू शकता. मी तसं ऑर्गॅनिकपणेच माझं खत बनवतो, कारण की मला इनऑर्गॅनिक मी जास्त वापरच नाही करत, त्याचा मी टाळतो, त्याचा वापरच नाही करत.
नाही तर अशी कोणती पण पॉलिथिन घेऊ शकतात. त्यासाठी सगळ्यात चांगली बॅग आहे ब्लॅक बॅग. अशी ब्लॅक काळ्या रंगाची बॅग अगर तुम्ही घ्याल तर याच्यात खूप चांगल्या आणि पटकन leaf mold, तर leaf mold फंगसनी तयार होते, तर आपल्याला याच्यात अर्थवर्म नाही टाकायचे. बॅग घ्या, बॅगमध्ये तुम्हाला भरायचे आहे पाणी.
लेना है यूरिया। यूरिया आप ले सकते हैं, ये ऑप्शनल है अगर आप यूरिया नहीं लेना चाहते. वैसे तो मैं यूरिया नहीं लेता, पर आपको दिखाने के लिए मैं
बघा, तुम्हाला 500 ml म्हणजे अर्ध्या लिटरची घ्यायची आहे अशी कोणती पण बाटली. तुम्हाला कंटेनरमध्ये असं पूर्ण अर्धा लिटर पाणी काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला याच्यात 2 चमचे टाकायचे आहे. मी हातानेच टाकून दाखवतो. 2 चमचे. याला चांगल्याने असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे युरियाचं पाणी जे तयार झालं आहे, हे युरियाचं पाणी आता हे थोड्या वेळ तुम्ही ठेवू शकतात 5-10 मिनिटं. मी तुम्हाला आताच करून दाखवतो. मला असं याच्यात टाकायचं आहे बस. आता तुम्हाला काहीच नाही करायचं आहे. याच्यात तुम्ही लागलाच तर तुम्ही होल करू शकता, कराल तर एअरेशन चांगलं होईल आणि जेणे आपलं खत पटकन बनेल. होल
दोरी असं याला दाबून असं एकदम घट्ट असा बंद करून द्यायचा आहे आणि इकडे अशी गाठ मारून द्यायची आहे.
याला तुम्ही कुठे पण शेडमध्ये ठेवून द्या, नाही तर कोणत्या पण झाडात तिथे असे कुठे पण ठेवून द्या, कुठेही ठेवू शकतात, पण याला उन्हात नाही ठेवायचं, याला शेडमध्ये.
तुमची काही बॅग आहे, काही पिशवी असणार तर तुम्ही सनलाईटमध्ये हे बनवू शकतात. पण तुम्हाला अगर तुमची अशीच पिशवी आहे ट्रान्सपरंट बॅग, तर तुम्हाला हे शेडमध्ये ठेवायला पाहिजे. आणि युरिया यूज कराल तर याच्यातलं जे हे आहे ते 6 महिन्यात डिकम्पोज होऊन जाईल.
मी युरिया यूज नाही केला होता म्हणून मला 1 वर्ष लागलं. मग एका वर्षाने हे असं खत तयार होते बघा. याच्यात असे पानं पण आहे.
आता याला यूज कसं करायचं मी तुम्हाला शिकवतो. बघा, यूज करणं खूप सिम्पल आहे. अशी कोणते पण झाड बघायचं, त्याच्यात तुम्हाला असं नुसतं असं स्प्रिंकल करायचं आहे बस. त्याच्या मुळाच्या नाही, साईड बाय साईडमध्ये असं असं साईड बाय साईडमध्ये करून द्या, असं साईड बाय साईडमध्ये अजून तुम्ही असे गुढे करून द्या. त्याच्यानंतर माझ्यावर जी व्हिडिओ बनवेल मी तुमच्यासाठी ती राहील how to make liquid fertilizer at home, ज्याच्यात आपण पाहू की लिक्विड फर्टिलायझर घरी कसे बनवतात, ज्याच्यात सगळे प्रकारचे मायक्रोन्यूट्रिशन्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. ते कसे बनवायचे मी तुम्हाला आता सांगणार नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अगर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर तुम्ही हा लाईक करायला नका विसराल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणार नका विसराल. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराल तर आमचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.